आ ऋण झुन ऋण झुन रे भ्रमरा सांडी तू अवघुण रे भ्रमरा. ऋण झुन ऋण झुन रे भ्रमरा सांडी तू अवगुण रे भ्रमरा. मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे. मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश. आ आ आ आ ओम नमो जियाद्य,
ओम नमो ज्याद्य.
ओम नमो जियाद्य
ओम नमो ज्याद्य.
वेद प्रतिपाद्य.
वेद प्रतिपाद्य.
जय जय स्वसंवेद्या
जय जय स्वसंवेद्या.
आत्मरूपा.
आत्मरूपा.
देवा तुची गणेशु
देवा तुझी गणेश.
सकलार्थमती प्रकाशु
सकलार्थमती प्रकाश.
म्हणे निवृत्तीदासु
माने निवृत्तीदास.
अवधारी जोजी
अवधारी
अवधारी जोजी.
अवधारी जोजी अवधारी जोजी अवधारी जोजी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा.
पुंडलीक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री महादेश्वर श्री नागेश्वर श्री पावनाई देवी श्री भावका देवी श्री रामेश्वर श्री कुणकेश्वर श्री गुरुदेव दत्तात्रय श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ.
महाराज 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 महाराज.
हरि हर हरि हर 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 हर.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य जयराम घाडीगावकर, सुप्रसिद्ध भजनकार विजय पुजारी.
बुवा बुवा.
हॅलो, या ठिकाणी समीर कदम बुवा याने आपल्या भजनाची सुरुवात अतिशय चांगल्या पद्धतीने, बुवा तुमच्या भजनात मी काही नाव ठेवणार नाही, पण अतिशय सुंदर सुरुवात, जशी सुरुवात करू कवी तशी सुरुवात तुमची झालेली आहे. रूपाचा अभंग सुद्धा चांगला झालेला आहे. आता तुम्ही जा काय माका बोललास त्याची परतफेड माका करूकच हवी. होय ना भावा, तू तरी माझ्या बाजून रवा, तू एक तो एक तिकडे.
असे बरेच जण माझ्या बाजून साऊंडवाले होत. बाबा माझ्या बाजून हो, चेपटावीत घेऊया, एका व्हाळीतच नेऊन घालूया ते. चावटपणा म्हणजे बुवाची कसली. होय, एका दृष्टीने त्याचा बरा कोणता तो ब्रेसलेटांवर सुद्धा तिथून लक्ष लोकांचं, म्हणजे किती घाणेरडो बुवा असा ते. हो, त्यांच्या हातात ब्रेसलेट होता. तुम्ही थंय फिराक नको, माझ्या बाजून आक्षेप करता. ते बघा इले नाकात गेला ते. काय माणूस असा त्या जादूगार, काय नाव परब ना त्यांचा, दोनशे एकावन्न रुपये दिला आणि तेव्हा तो गप राहलो, नाही तर तो गप राहत नाही. चावता सुद्धा एका एका चावलेलो तो पैसे दे तो गप नाही राहत. ते दात बघा कसे फणे बाहेर इले त्याचे. तो माझ्या टाकल्यावर ना दाताडो बोलता, जणू का ते तो चांगलोचा तसो फावडो. आपला एक तर जेसीबी झालेला तात्या बिंचू. हे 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 अहो आता हातासून कशा घालला तू, त्याका सोडक्या काढून सांगा बाहेर. असं कच्चळ आणून ठेवला नसता का त्यांनी. लय भारी आहे तो, आपटी बाहेर खाल्ला नव्हतो लहानपणी त्यांनी. आणि तो फुटलो त्याच्या तोंडात आणि पुढचे दोन दात पुढे येले मग ठॉ झाल्यावर, आणि त्या दोन दाताच्या मधनं एक होल पडलो तो बघा. तो चहा बी पिताना असो कपान नाही पिये, स्ट्रॉ घेता आणि त्या भोकात घालता दातात, असं करून पिता. गेली गेली पी घे घेऊन तात्या विंचू. ज्याचे दात पुढे त्याका कसले पुढे कसले ते ते पुढे आणि तुका दाताने खाव बोलतात काय बघ, बारा बिस्किटचे पुढे आणि आमका वडे ते ते गेले बिचारे दादा. त्यांच्या हातातलं ब्रेसलेट बघला नेमका पैसे दे. तू आता थांब ना हय असाल त्यापेक्षा ॲपे टेम्पो गेली फिरत रो.
एक कले इकडे इकडे प्लास्टिकच्या भांड्यांना कढई लावून मिळेल, चांगल्या भांड्या फोडून मिळतील. हे लसूण घ्या.
बटाटे नको.
तू माणसं कसली मग फ्लॅश मार आणि ते फ्लॅश त्यांका तुमका किती तिने सांगितलं समोरसून माहिती आहे. त्याका जास्ती फ्लॅश मारलाच ना की तो चिडता आणि चावता सुद्धा, म्हणून त्यांनी सांगितलं तुम्ही पुढे जावा. बरा केलं कित्या माहिती माका एकदा चावलो होतो. अरे चावलो म्हणजे कुत्रो परवडलो. एकवीस इंजेक्शन एका बेचाळीस घेतली तेव्हा मी बरो झालो. भारीच रे, कशी काय ते पुढे येले तुझे. हा असू दे बुवा, भजनाची सुरुवात करूच्या आधी तू ह्या खाली जेवलं जेवणार शंभर टक्के जेवकच बोलवलेला होता आणि वास्तुशांतीचो कार्यक्रम पहिल्यापासून किलेस काय करतो तू? शांती करूची आणि त्याचं पहिलोच किलेस करून सुरुवात केला. असो काय तुका झाला कसा काय? आणि बॉडीगार्ड होईत चाललो दिवसांदिवस. तू काय खातो रे? हा माझ्या टाकल्यावर केले असं नाही. आणि बुवा चार हजाराचं तू सांगितलंस ना भांडूप मध्ये परवाच्या दिवशी, मग ताबडतोब त्या बुवांका फोन केलाय. बुवा बाकी म्हटलं काय नाही, युट्यूब चालू आहे आणि तुमच्या मंडळाच्या इज्जतीचा प्रश्न आहे. समीर कदम बुवा म्हटलं असं असं बोलले की तुमच्या ते येऊन मी चार हजारात भारी केले, त्यामुळे उद्या नागटी बुवा आणि बुवा तुका फोन करतील, त्यांका तू काय तर उत्तर दे. कारण चार हजारात केले की किती हजारात केले तर मंडळ तुका दुर्गा माता कालिका मंदिराना विकास दादा ते तुका उद्या फोन करतील, त्यांका काय तर किती हजारात केले ती सांगतील तुका बऱ्यापैकी. व युट्यूब चालू आणि पुढच्या याचा आपण काय इज्जत काढतो ना त्या डोक्यात लागतं आपण, बरोबर ना? म्हणजे आपल्या बारीये नाही म्हणून एखाद्या नावा काय ठेवूची, तू असो काय सुदूर बुदूर झालेला सर त्याका तो सर पडवेत तकडे हतरून घालून द्यावा, झोपान देतो. तुझी वेळ येली की तुका बोलावतो, जा झोप येली. त्या बिचाऱ्या भावाचो फोन इलो, त्याका घेऊन दिलं ना, बोलाक दिलं ना. तू बोलय नव्हतो, तुका काय त्रास होतो त्याचो. सगळ्यांका तू ह्याच करू गेला आज. हा असू दे. या ठिकाणी भजनाची सुरुवात करूया. शंभर टक्के मनोरंजन तुमचं करणार. आणखी बराच काय काय बुवा टाकल्यावर जर बोललेली आहेत ना तर बऱ्यापैकी त्याका सांगते, फक्त रूपाच्या ध्यानाच्या अभंगाच्या आधी. पण सुरुवात भजनाच्या भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे म्हणजे भजन भजावा, जपावा आणि नमावा. त्यामुळे भजन स्ट्रॉ जेव्हा येईल.
दिसत्या कपान नाही जमणार ते का? हा, तुम्ही याच्याशी भडकवीत राहा. अरे भजन रसिक बुवा काही म्हटलं, आपण आपल्या डोक्यात शांत ठेवून सगळं विचार. तो तिकडनं भाव बोलला काय, आपण आपलं काम करायचं. तू उगाच आता ते बोलतो ते, ते आता भजन रसिक काही करतील, त्यांच्यात तुझं लक्ष कसे आहे, ते शिकतील भोगतील. तू जाम बिरबिरलो. जादूगार म्हणता मी होते हो जादूगार महेश परब साहेब ह्यो सुद्धा म्हणता म्हणजे तुमची बरोबरी करू बघता, मी सुद्धा म्हणता जादूगार होतोय. आणि भातात हात घातला आणि तो ती काय सांगितलं, हा आज पांढरो केस मिळालो म्हणून आवशीन जवान केलेला असा त्याका म्हणाचा, बरोबर ना? आणि खरोखरच जादूगार तो माका माहिती आहे, कारण तो वरच्या खिशात लाल फुल ठेवल्यानंतर खालच्या खिशातनं निळा फुल बाहेर काढतात, इतको जबरदस्त. म्हणून त्याका त्या पोरग्याक विचारले, म्हटलं पप्पा तुझे जादूगारच म्हटलं जबरदस्त जादू करतात, हे तर म्हटलं बुवा कायच नाही, याच्यापेक्षा आणखी जादू करतात. म्हटलं काय, वरच्या खिशात म्हणतात कबूतर ठेवतात, मी खालच्या खिशात पोपट बाहेर काढतो. जादूगार. या ठिकाणी भजनाची सुरुवात करूया. आणखी बरीच औषधं एका देवची बऱ्यापैकी. आ आ आ
हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा.
हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा. ग रे सा सा ग म प ग म प नि सा सा नि ध प म प म प ग म प नि ध प म प प म ग रे सा नि सा ग म प ग म प नि सा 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 नि नि ध ध प प नि नि ध ध प प म म प प म म ग ग रे सा नि सा ग म प ग म प नि सा प नि सा ग म प नि सा प नि सा ग म प नि सा प नि सा ग रे ग सा रे नि सा प सा नि सा प नि ध ग म प नि ध प म प प म ग रे सा सा ग म प ग म प नि सा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा.
नीलकंठधारी स्वामी विश्वंभरा. नीलकंठधारी स्वामी विश्वंभरा.
नीलकंठधारी स्वामी विश्वंभरा. नीलकंठधारी स्वामी विश्वंभरा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा.
शंकर डमरू त्रिशूळ हाती. शंकर डमरू त्रिशूळ हाती गंगाधरा.
शंकर डमरू त्रिशूळाती गंगाधरा. शंकर डमरू त्रिशूळाती गंगाधरा.
त्रिनेत्रधारी व्याघ्रांबर हिमगिरिजावरा त्रिनेत्रधारी व्याघ्रांबर हिमगिरिजावरा.
त्रिनेत्रधारी व्याघ्रांबर हिमगिरिजावरा. त्रिनेत्रधारी व्याघ्रांबर हिमगिरिजावरा.
ब्रह्मांडामध्ये नाद गरजला ओम नमः शिवाय रामेश्वरा. ब्रह्मांडामध्ये नाद गरजला ओम नमः शिवाय रामेश्वरा.
ब्रह्मांडामध्ये नाद गरजला ओम नमः शिवाय महादेश्वरा. ब्रह्मांडामध्ये नाद गरजला ओम नमः शिवाय महादेश्वरा.
शिवाय ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धर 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 धरणी धरणी धर चंद्र मुकुट शिर गंगाधर शिवशंकर हर हर. ब्रह्मांडामध्ये नाद गरजला ओम नमः शिवाय महादेश्वरा. ब्रह्मांडामध्ये नाद गरजला ओम नमः शिवाय महादेश्वरा.
नीलकंठधारी स्वामी विश्वंभरा नीलकंठधारी स्वामी विश्वंभरा.
नीलकंठधारी स्वामी विश्वंभरा. नीलकंठधारी स्वामी विश्वंभरा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा. हर हर शंकर शिव गौरी हर नटेश्वरा.
नटेश्वरा नटेश्वरा नटेश्वरा.